बोटांना टेकवण्याचा प्रयत्न करायचा. संपूर्ण कंबर लूज ठेवायचे. तीन, उजवा पाय पाठीमागे घ्यायचा. तीन, दोन्ही पायामध्ये अंतर जेवढं जमतं तेवढं करा करायचं. मानवरती ऑलिम्पिक स्थिती, ऑलिम्पिक स्थिती करायची. ती तिसरी स्टेज झाली. पूर्ण कमरेचा स्ट्रेस निघून जातो. थ्री. आता फोर म्हटल्यानंतर तो डावा पाय पाठीमागे यायचा. चला, मान सरळ, मान सरळ, लक्ष, हाताची पॉवर कळते यामध्ये. चार म्हणलं तर तिथंच गुडघे टेकायचे, गुडघे टेकायचे, फक्त डोकं जमिनीला घ्यायचं. हात समोर एकदम ताट, संपूर्ण शरीर पाठीमागे झोपून द्यायचं. सहा म्हणलं तर तिथंच पुढा पाहता असं फक्त खाली घ्यायचं. हा, फक्त छाती टाकायची, पण फेकू नका, खाली घाण होते म्हणून छाती. सात म्हटल्यानंतर बघा इथं भुजंगासन, मानवरती बिंबीपर्यंत भाग उचलायचा. आठ म्हटल्यानंतर उंच स्थिती, पाय खालचे पाठीमागे चंपे टेकले पाहिजे, चंपे टेकले पाहिजे पाठीमागे, मान खाली, लक्ष दोन्ही तांगडे पाठीमागे, पूर्ण शरीराला बेंड द्यायचा, पूर्ण ट्रेस होतो. आठ म्हटल्यानंतर उजवा पाय समोर, उजवा पाय समोर, दोन्ही हाताच्या मध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा. मानवरती, कंबरला बेंड, डाव्या पायाला ताण. नऊ म्हणल्यानंतर पुन्हा समोर पाय येता, पुन्हा पोझिशन अशीच खाली सेम, मान खाली, कंबर पूर्ण लूज सोडायचे, हात लूज सोडायचे, दोन्ही पायाच्या लक्ष, हा लक्ष मग पाठीमागे घ्यायचं.
तांगड्याच्या मध्ये तांगड्याच्या मध्ये.
अकरा म्हटल्यानंतर आपल्या हाताची पोझिशन सेम अशी पूर्ण घ्यायची. पूर्ण हळूहळू पाठीमागे जायचं, पूर्ण पाठीमागे जायचं, पूर्ण पूर्ण पाठीमागे बेंड, पूर्ण पाठीमागे बेंड, पोटाला बेंड, मान पाठीमागे झुकलेली, लक्ष पाठीमागे, आणि बारा समोर आली बारा. हा झाला एक शून्य. आता ज्याला.